नमस्कार, आपण उभे आहोत रत्नदुर्ग किल्ल्यावर. रत्नागिरी शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. किल्ला तिन्ही बाजूंनी समुद्राने वेढलेला आहे. तुम्ही ज्यावेळेस किल्ल्याच्या चारी बाजूनं किंवा तिन्ही बाजूनं फिराल, त्यावेळेस तुम्हाला समुद्र एकदम सुंदर दिसेल. एक चांगला अनुभव तुम्हाला या ठिकाणी येऊन पाहायला मिळेल. सकाळी 7 ते रात्री 7 अशा या दरम्यानमध्ये हा किल्ला सुरू राहील. तुम्हाला या ठिकाणी येऊन तो पाहता येईल. या किल्ल्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे यावर भगवती देवीचं मंदिर आहे. भगवती देवी मंदिर जे आहे त्याचं कनेक्शन हे अंबाबाई मंदिराशी आहे, कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराशी आहे. रत्नासुराचा वध करण्यासाठी अंबाबाईनं 2 वर्ष तपश्चर्या केली होती. त्यावेळी भगवान शंकरांनी तिला 2 बहिणींचं वरदान दिलं होतं. त्यापैकीच एक देवी म्हणजे ही भगवती देवी मंदिर. तर या ठिकाणी देवीचं मंदिर आहे. त्याचबरोबर कान्होजी आंग्रे, दर्या सारंग कान्होजी आंग्रे यांचं स्मारक देखील.